चित्रसर पोलीस ला सातशे बत्तीस चोवीस दाखल केला त्याच्यामध्ये सेक्शन फाईव्ह झिरो फोर फाईव्ह झिरो सिक्स फाईव्ह झिरो नाईन फोर ट्वेंटी याप्रमाणे पुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला तो जो सिम आहे तो सिम वापरला गेला त्याच्यामध्ये तपास करताना तो कार्ड इश्यू करणारा आपल्याला पहिल्यांदा मिळाला तो होता राहुल कुमार दुबे राहुल कुमार दुबेने हे सिम इश्यू केलं होतं परंतु ते सिम ज्याच्या नावे होत त्याच्या नावे डुप्लिकेट सिम तयार केलं होतं एक सिम त्याच्याकडे होतं ओरिजिनल ज्याच्या नावे इश्यू करण्या आणि दुसरं सिम हिन तयार करून ते सिम एका कॉल सेंटरला दिलं होतं आणि ज्यावेळेस आपल्याला राहुल कुमार दुबेला आपण आयडेंटिफाय झाला त्यावेळेस त्याला आपण ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की त्याने जवळजवळ पंचवीस सिमकार्ड अशी तयार केलं होतं ला ला है। हे एका कॉल सेंटरला दिलेले आहे आणि हे एक आपल्याकडं कार्ड घेण्यास इश्यू करण्यासाठी जर आलेला आहे त्याला काहीतरी सांगायचं की तुझं थर्म इम्प्रेशन बरोबर आलेलं नाही आणि परत थर्म इम्प्रेशन घेऊ त्याच्यावर ते कार्ड दुसरं इश्यू करून घेऊ ते कार्ड तसे पंचवीस त्यांना तयार केले होते आणि हे कार्ड सिटीजन कॅपिटल नावाचे एक भायंदर कॉल सेंटर आहे जे की लोन रिकव्हरीसाठी काम करते त्यांच्याकडे हे पंचवीस कार्ड आढळले त्याच्यानंतर त्या कार्ड देणारा होता जे सिटीजन कॅपिटल का मध्ये काम करणार होता अमित पाठक म्हणून त्याला पण आपण ताब्यात केलं त्यानंतर सिटीजन कॅपिटलचा ओनर शुभम ओझा म्हणून आहे त्याला पण आपण ताब्यात केलं त्यानंतर माहिती अशी कळाली की हे कॉल सेंटर आहे हे लोन रिकव्हरी साठी काम करत आणि लोन रिकव्हरी हे स्लायस फायनान्स कोटक बँक आणि आयडीएफसी फर्स्ट बँक याच्यासाठी काम करतात हे सिटीजन कॅपिटल रिकव्हरी एजंट म्हणून तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो सिम कार्ड इश्यू करणारा आहे तो अमित पाटक हा एम्प्लॉय आहे सिटीजन कॅपिटलचा आणि शुभम वझा हा सिटीजन कॅपिटलचा मालक आहे तिने आपण आरोपी केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे राऊटर असेल त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत फार्क डिस्क आहेत आणि तीन मोबाईल असे सगळे आपण सीज केलेले आहेत आणखीन यांनी काही त्याच्यामध्ये काही इश्यू करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतले का याचा तपास चालू आहे तर अतिशय उत्कृष्ट तपास गुन्हे गुन्हे शाखा ठिकाणी केलेला आहे आणि एक सिम कार्ड उगस सिम कार्ड आणि अशा पद्धतीने हे लोन रिकव्हरी एजंट आणि त्यांच्याकडून जे कस्टमरना दिले दिला जात असेल त्रास त्याच्याविषयी हे सर्वजण अरेस्ट आहेत आणि आपण त्याच्यावरती तपास चांगल्या पद्धतीचं करून आता स्ट्रॉंग चार्जशीट आपण दाखल करणार जो सिम कार्ड जो करणार आहे जोडा पण इंडियाचा एजंट आहे सिम कार्ड घेणार आहे तो त्याचा तो हा त्यांना त्यांचं ते टार्गेट असं की सिम एवढी तुमच्याकडून एवढे व्हायला पाहिजे तेवढे व्हायला पाहिजे प्लस त्यांची सुद्धा जी सिटीजन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगाने सिटीजन कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं वड इंडियाकडे पण त्यांची रिक्वेस्ट अमान्य केली होती त्यांना सिम कार्ड इश्यू करण्यासाठी म्हणून त्यांनी हा दुसरा वेळ त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीने सिम इश्यू सिम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये शिवीगाळ केली त्याला पण आपण अरेस्ट केलेला आहे तर त्यांनी या शहराच्या मध्ये डुप्लिकेट सिम आहे आपण कुणालाही काही बोललो तर आपण पकडलं जाणार नाही अशा पद्धतीने बिहेव्हिअर होत आणि कंप्लेनचा फोन रॅन्डमली त्यांना मिळाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंप्ले शिवीगाळ केल्या आहे हे सगळे आपण आपल्याला अरेस्ट आहेत आणि त्याच्यावर काय निश्चित कारवाई चालू आहे